क्रीडा एम सी एच I आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित रासरंग नवरात्र उत्सवाला सहाव्या दिवशीही तरुणांची एकच गर्दी. ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग दोन हजार पंचवीस नवरात्र उत्सवाला शनिवारी सहाव्या दिवशीही तरुणांची गर्दी उसळली होती. बावीस सप्टेंबर रोजी मोठ्या जल्लोषात या उत्सवाला सुरुवात झाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा एम सी एच I Thane आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं रेमंड मैदानावर बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दरम्यान ठाणेकरांना नवरात्र उत्सवाची मेजवानी मिळत आहे. नवरात्र उत्सवाच्या रासरंग या दहा दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, तालवादक मेहुल गंगर, गायक अंबर देसाई, कविताराम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफल गरबा रसिकांना उत्सवात अनुभवता येत आहे. तर हेमाली सेजपाल यांच्याकडून सूत्रसंचालन केलं जातंय. यंदा सुमारे बारा हजाराहून अधिक गरबा प्रेमींकडून या महोत्सवाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. ठाणे शहरातील सांस्कृतिक विश्वात रासरंग नवरात्र उत्सवानं स्वतंत्र स्थान निर्माण केले. दर्जेदार संगीतकार, ढोलवादक आणि गायक यांचा महोत्सवात सहभाग असतो. त्यामुळे मुंबई ठाण्यातील अव्वल गरबा उत्सवात रासरंगचा समावेश झालाय. एम सी एच I Thane क्रीडाईचे अध्यक्ष सचिन मिराणी, माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता तसंच माजी अध्यक्ष अजय अशर यांच्या आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या सहकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम अधिकाधिक रंगतदार होत आहे. काल या उत्सवाला भेट देण्यासाठी अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी भेटी देऊन कार्यक्रमाप्रसंगी शुभेच्छा दिल्या. यावेळी नागरिक, गरबा रसिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सचिन मिराणी आणि जितेंद्र मेहता यांनी सर्वांचं स्वागत सत्कार करत आभार मानले. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या टेंभीनाका
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
येथील नवरात्र उत्सव सध्या त्याच जल्लोषात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने सुरू आहे. श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेच्या वतीनं या उत्सवाचं योग्य नियोजन करण्यात येतं. नवसाला पावणारी, भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या या मातेच्या दर्शनासाठी भाविक भक्तगण दूरहून येत असतात. नुकताच स्वर्गीय आनंद दिघे यांनी टेंभी नाक्यावर सुरू केलेल्या नवरात्रोत्सवाला आमदार संजय केळकर यांनी सपत्नीक भेट दिली. आई जगदंबेचं दर्शन घेऊन त्यांनी देवीची आरती केली. ठाणेकरांना सुखसमृद्धी लाभो, राज्यातील पूरग्रस्त शेतकरी राज्याला सुखाचे दिवस येवोत अशी प्रार्थना त्यांनी आई जगदंबेच्या चरणी केली. यावेळी शिवसेनेचे ठाणे शहर विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार यांनी केळकर दाम्पत्यांचा यथोचित सत्कार केला. पावसानं राज्यभर थैमान घातलं असताना जगाचा पोशिंदा संकटात सापडलाय. महाराष्ट्रावर आलेला आसमानी संकट दूर कर, शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ दे असे साकडे शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी ठाण्याच्या दुर्गेश्वरीकडे आज घातले. दरवर्षीप्रमाणे यंदाही टेंभीनाका येथे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या नवरात्र उत्सवाच्या पंचमीच्या दिवशी राजन विचारे सहकुटुंब दुर्गेश्वरी चरणी नतमस्तक झाले. तसंच गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या टेंभीनाका येथील नवरात्र उत्सवात शिवसेनेचे ठाणे विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार यांनीही सहकुटुंब अंबेमातेचं मनोभावे अभिषेक पूजन करून महाआरती केली. यावेळी विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, भक्तगण, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनुसूचित जमातीतील समावेशासाठी बंजारा समाज आक्रमक, चार ऑक्टोबर रोजी ठाण्यात निघणार मोर्चा. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा समावेश अनुसूचित जमातीत करावा या मागणीसाठी बंजारा समाज आक्रमक झालाय.
शनिवारी ठाण्यात झालेल्या बैठकीत येत्या चार ऑक्टोबर रोजी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती माजी खासदार हरिभाऊ राठोड आणि बंजारा समाजाचे नेते शंकर पवार यांनी दिली आहे. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारावर ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारनं नुकताच घेतलाय. याच अनुषंगानं हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समितीचा आदिम जमात म्हणून उल्लेख असल्यामुळे त्यांना अनुसूचित जमातींमध्ये समाविष्ट करून आरक्षण देण्याची मागणी बंजारा समाजानं केली आहे. त्या अनुषंगानं बंजारा समाजाच्या वतीनं राज्यभर मोर्चे काढण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यात मोर्चा काढण्यात येणार आहे. या संदर्भात माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा या मागणीसाठी प्रथमच बंजारा समाज मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरल्याचं सांगितलं. आतापर्यंत तीस मोर्चे राज्यभर झाले आहेत. येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी नांदेड, चंद्रपूर, वाशिम आणि धाराशिव येथे, तर चार ऑक्टोबर रोजी ठाणे, सहा ऑक्टोबर रोजी लातूर, यवतमाळ, सहा ऑक्टोबर रोजी परभणी आणि जळगाव, दहा ऑक्टोबर रोजी नाशिक आणि वर्धा येथे बंदा बंजारा मोर्चा काढण्यात येणार आहे. ठाण्याच्या मोर्चाला सेमीफायनल मोर्चा असं नाव दिले. तर जर आम्हाला अनुसूचित जातीतील आरक्षण न दिल्यास संपूर्ण महाराष्ट्रभरातून बंजारा समाज मुंबईत धडक देणार आहे. आताचे मोर्चे म्हणजे ट्रेलर आहे, पूर्ण सिनेमा अद्याप बाकी असल्याचंही राठोड यांनी सांगितलं. ठाण्यातील मोर्चा शंकर पवार यांच्या नेतृत्वाखाली निघणार असून याबाबत त्यांनी एस टी आरक्षणासाठी राज्यभर मोर्चे निघत असून ठाण्यात किमान लाखभर बंजारा समाज या मोर्चात सहभागी होणार असल्याचं सांगितलं. त्याची पूर्वतयारी म्हणून ही बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला बंजारा समाजातील महत्त्वाच्या कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलं होतं. या बैठकीस चांगला प्रतिसाद मिळालाय. या सरकारला आम्ही विनंती करत आहोत की राज्यभरातील मोर्चांची दखल घेऊन आम्हाला एस टीचं आरक्षण द्यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली.
संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित नवरात्र उत्सवात रासदांडिया तर सिनेसृष्टीतील मान्यवरांची उपस्थिती. रघुनाथनगर येथील संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शारदीय नवरात्र उत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आले. या उत्सवानिमित्त पारंपरिक सजावटीत दांडिया रासचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. शनिवारी रात्री पावसाच्या संततधारेला न जुमानता परिसरातील नागरिक आणि तरुणाईनं मोठ्या उत्साहात दांडिया रासचा आनंद घेतला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बॉलिवूड अभिनेते चंकी पांडे यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला चार चांद लावले. त्यांच्या उपस्थितीनं वातावरणात उत्साह आणि आनंद अधिक द्विगुणित झाला होता. मंडळाच्या वतीनं मान्यवरांच्या हस्ते यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. रविवारी देखील हवामान खात्यानं पावसाचा रेड अलर्ट जाहीर केला असतानाही दांडिया रासचा उत्साह कमी झाला नव्हता. मोठ्या संख्येनं दांडिया रसिकांनी सहभाग घेतला. यावेळी मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते सुबोध भावे आणि रिक्षावाला फेम अभिनेत्री मानसी नाईक यांनी रसिकांची भेट घेतली. त्यांनी रसिकांसोबत दांडियावर नृत्य सादर करत उत्सवात आनंदोत्सवाची भर घातली. या भव्य आयोजनामागे मंडळाचे प्रमुख रवींद्र फाटक आणि जयश्री फाटक यांचं विशेष योगदान आहे. त्यांच्या पुढाकाराने आलेल्या मान्यवरांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. संकल्प प्रतिष्ठानतर्फे धार्मिक भावनेसोबतच सांस्कृतिक परंपरेला अधोरेखित करत समाजात एकात्मतेचा संदेशही देण्यात आला.